Jammu Kashmir येथील पहलगाम या गावामध्ये बघितलं तर दहशतवाद्यांनी हल्ला केला, त्यानंतर अमरावती बंदची हाक दिली होती आणि सध्या मी अमरावतीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे आणि या ठिकाणी संपूर्ण बाजारपेठ जे आहे ते बाजारपेठ बंद आहे. त्यामुळं या ठिकाणी संपूर्ण जो शेतकऱ्यांसोबतचा जो व्यवहार होता तो पूर्णपणे ठप्प झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की सगळे जे अडत्याचे दुकान आहे ते अडत्याचे दुकानसुद्धा बंद पडलेले आहे. या ठिकाणी दररोज मोठ्या प्रमाणात शेकडो क्विंटल धान्याचा लिलाव होतो, मात्र तो लिलावसुद्धा आता या ठिकाणी थांबलेला आहे. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे शेतकरी आहे ते शेतकरी या ठिकाणी आपला माल घेऊन आलेले होते, मात्र या ठिकाणी लिलाव न झाल्याने त्यांना आता जो स्वतःचा जो शेतमाल तो परत घेऊन जावा लागत आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. दादा, काय सांगाल तुम्ही बाजार समितीमध्ये काय विकासासाठी आणलं होतं आणि सध्याची काय परिस्थिती आहे?
नाही, आम्ही तर तूर आणली होती विकाले. आता बाजार समिती बंद असल्याने काही पर्याय नाही. माल तर खाली उतरून ठेवला, आता थोडी वापशी थोडी नाही आता राहिला इथून.
तुम्हाला आधी काही सूचना दिल्या होत्या की आज बाजार समिती बंद आहे वगैरे?
नाही नाही नाही, बाजार समिती चालू आहे, बंदच्या सूचनाच नाही आम्हाला.
एकंदरीत बघितलं तर या ठिकाणी आम्हाला कोणत्याही सूचना दिल्या नव्हत्या, मात्र व्यापाऱ्यांनी पूर्णपणे बंद ठेवल्याचा आरोप आहे शेतकऱ्यांनी केला आहे. आपल्यासोबत काही व्यापारी आहेत. शेतकऱ्यांचा आरोप आहे की आम्हाला कोणत्याही सूचना दिल्या नाही, तुम्ही बाजारपेठ बंद ठेवली.
नाही नाही, आम्ही बाजारपेठ बंद नाही ठेवली. आमच्याकडे काही शेतकरी आले आणि त्यांनीच सांगितलं काय, मी म्हटलं आज त्यांना काय भाव काही व्यापारी येणार नाही आहे, सोपुरती तर बंद आहे, तुम्हाला चालू ठेवा. तर त्यांनी म्हटलं आज व्यापारी कमी आल्यामुळे आमचा माल विकू नका, राहू द्या बा, आज उद्याला विकू. आणि एक दिवस बा देशासाठी जर आपला माल जर विकला नाही तर काही फरक पडत नाही, असं शेतकऱ्यांचं म्हणणं पडलं. मला पण ते चांगलं वाटलं त्यांचं म्हणणं, काय एक दिवस आपण तरी देशासाठी जगावं. पैसा गिसा सगळं हे चालू असते, हे माल येणं ओलं होणं काही याला विषय नाही आहे, पण देशासाठी प्रत्येकानं इथं भारत देश असा बनला आहे का जेव्हा जेव्हा देशावर आपद आली आहे लोक माल तरी म्हणते, लोकांना आपले घरदार बंद करून देशासाठी काम केलेलं आहे.
एकंदरीत बघितलं फक्त अमरावती शहराचं जे आहे बंदचं आवाहन केलं होतं, मात्र दुसरीकडे शेतकऱ्यांची कृषी उत्पन्न बाजार समितीसुद्धा बंद ठेवली आहे. त्यामुळं जर आज पाऊस आला तर शेतकऱ्यांना होणारा शेतमालाचं नुकसान होईल, त्याला जबाबदार कोण, असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आहे. अमर घाटे, Saam TV, Amravati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.